मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, भव्य दिव्य ची छत्रपती केसरी भव्यचं ओपन bailgadi शर्यत मैदान सासवड या ठिकाणी मित्रांनो पार पडलेलं आहे आणि या मैदानाचे प्रथम क्रमांकाची मानकरी जोडी मानकरकरांचं वादळ आणि सुंदर उर्फ कॉकटेल ही जोडी मित्रांनो ठरलेली आहे. या दोन्ही जोडीला मित्रांनो आपल्या चॅनलतर्फे शुभेच्छा मित्रांनो. परंतु मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये तुम्ही पाहिलं असेल कुठेतरी शिस्त कामाला येते जे आपण म्हटलं जातो तशा पद्धतीचंच एक प्रकार आपल्याला पाहायला मिळाला. कारण बऱ्याच टॉपच्या गाड्या मित्रांनो चांगल्या नंबरला किंवा 1 2 3 4 नंबरला उतरून देखील त्यांना शेवटचे क्रमांक देण्यात आले. कारण मित्रांनो या फायनल फेऱ्यामध्ये देखील बऱ्याचशा टॉपच्या गाड्या मित्रांनो लॉबी झाल्यामुळे गाड्यांना मित्रांनो निकाल देण्यात आला नाही आहे. शेवटच्या जो उत्तेजनार्थ क्रमांकावरती त्यांना समाधान मानावं लागलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण पाहिलं असेल या फायनलच्या फेऱ्यामध्ये भोंगा आणि पाखऱ्या या जोडीने मित्रांनो कडेनं पळून प्रथम क्रमांक पळून मित्रांनो केलेला आहे. परंतु जे एक वाद मित्रांनो प्रत्येक वेळेस होत असतो तो म्हणजे कडेच्या गाड्यांना काहीतरी सूट द्यावी लागेल असं एक प्रत्येक मैदानामध्ये सांगितलं जातं. त्याच पद्धतीचा आजही देखील मित्रांनो प्रकार घडलेला आहे. भोंगाच्या आणि पाखऱ्याच्या गाडीनं कडेनं पळून मित्रांनो एक नंबर केला, परंतु ही गाडी मित्रांनो लॉबी झाल्यामुळे उत्तेजनार्थ क्रमांक मित्रांनो या देखील गाडीला देण्यात आला. विठ्ठल ड्रायव्हर भुतकर या गाडीचे ड्रायव्हर होता आणि खऱ्या अर्थाने आजचं मैदान जर मित्रांनो कोणी गाजवलं असेल तर ते विठ्ठल ड्रायव्हर भुतकर यांनी मित्रांनो गाजवलं आहे. कारण दोन गाड्या जवळपास विठ्ठल नानांनी मित्रांनो या मैदानामध्ये गुलालास पात्र केल्या. तुम्हाला माहीत असेल भारत आणि शास्त्री ही एक मित्रांनो घरचा साज विठ्ठल नानांनी गुलालास पात्र केला आणि या घरच्या जोडीचा मालक जीवनाप्पा यांनी तर मित्रांनो अतिशय सुंदर असं काम आजच्या मैदानामध्ये केले. तुम्हाला माहीत असेल भारत आणि शास्त्री ही गाडी सेमीफायनलला गुलालास पात्र, फायनलला गुलालास पात्र झाल्यानंतर प्रत्येक बैलगाडी मालका मित्रांनो ड्रायव्हरला किंवा समालोचकांना पैसे देत असतो, परंतु जीवनाप्पांनी या ठिकाणी मित्रांनो नंबर टिकर आबा यांना जवळपास 5000 रुपयाचं बक्षीस मित्रांनो पुकारलेलं आहे. हा जीवनाप्पांचं एक मोठेपणावं लागेल, एक वेगळं काहीतरी मित्रांनो जीवनाप्पांनी या मैदानामध्ये मित्रांनो करून दाखवलेलं आहे. सुंदर असं मैदान मित्रांनो पार पडलेलं आहे आणि आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर देखील मित्रांनो या गुलालाचा मैदानातील गुलालाचा मानकरी मित्रांनो ठरलेला आहे. या महिन्यातील गुलाल बकासूर जवळपास हा दुसरा गुलाल आहे मित्रांनो. बकासूरची गाडी देखील सुंदर अशा पद्धतीची पळाली. इतरही गाड्या मित्रांनो सुंदर अशा पद्धतीच्याच पळाल्या आहेत आणि सुंदर असं मैदान मित्रांनो रास्त मैदान हे मित्रांनो आज पार पडलं आहे. कसल्याही प्रकारची वादावादी मित्रांनो झाली नाही. सर्व निर्णय अतिशय अचूक आणि योग्य पद्धतीचे देण्यात आले अशा पद्धतीचं हे मैदान मित्रांनो पार पडलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपले video channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. बैलगाडी शर्यती संदर्भात जे काही नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतात ते तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे लवकरात लवकर पोहोचवले जातात. धन्यवाद.